नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. सोशल मीडियावरती एकाने प्रश्न विचारला होता की दहा दिवसामध्ये दहा हजार कसे कमवायचे, त्याच्या संदर्भातील हे उत्तर मी देऊ इच्छितो. मनुष्य उद्योगी असला ना काही पण करू शकतो. बघा, मी दोन हजार चौदाला कॉल सेंटरमध्ये काम करायचो. मला आठ तास बोलायचे सोळा ते वीस हजार मिळायचे. तेव्हा माझ्या रूमच्या समोर एक खूप उद्योगी मुलगा होता. त्याचं शिक्षण आठवी नववी झालेलं असेल. नंतर शाळा सोडून मिळेल ते काम करत होता तो. तो रविवार असला की बेलपत्ते गोळा करायचा. रात्री मोजून एकशे एकची एक थैली असे तयार करून सकाळी दर दारोदार फिरत असे. सकाळी पाच ते सातपर्यंत दोनशे ते दोनशे पन्नास थैली विकून तो परत रूमवर येत असे. दहा रुपये थैली कोण पण घेत असे. म्हणजे तो सकाळी दोन ते तीन तास काम करून दोन हजार पाचशे कमवत असे आणि महिन्यामध्ये दहा हजार. नंतर तो दिवसभर भाजीपाला हातगाडीवर विकत असे. दिवसाला दोन हजार कमवत असे. महिन्याला साठ हजार. संध्याकाळी एक धाब्यावर वेटर म्हणून तो दहा वाजेपर्यंत थांबत असे. तिथून जेवण करून मग रूमला अकरा वाजता परत येत असे. उरलेला भाजीपाला धाब्यावर देत असे. तिथं त्याला जेवण करून सहा हजार मिळायचे. म्हणजे टोटल महिन्याला सत्याहत्तर हजार रुपये तो कमवत होता. त्याचा हिशोब करून मी थक्क झालो होतो. आम्ही टायबुटात राहून महिन्याला सोळा हजार कमवत होतो, तर तो न शिकलेला सत्याहत्तर हजार रुपये महिना कमवत होता. म्हणून मित्रांनो, उद्योगी बना, नोकरीपेक्षा खूप पैसा आहे त्यात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.